नमस्कार मित्रांनो, जालना असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, हिंगोली ह्या अशा बऱ्याचशा जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांचं हेच म्हणणं आहे की बाबा आमच्या एरियामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप हे कधीपासून होणार आहे, काय याद्या आल्यात की नाही, त्याचप्रमाणे निधी किती लक्षमध्ये जमा झाला आहे व बाकी जिल्ह्यानुसार व आमच्या महसूल मंडळानुसार वाटपाचे काय निकष आलेले आहेत ह्याच्या संदर्भात एक व्हिडिओ बनवा. तर शेतकऱ्यांच्या अशाच मागण्यांच्या संदर्भात सविस्तर आढावा घेऊन आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. तर त्यासाठी तुमच्या जिल्ह्याची देखील अपडेट या व्हिडिओमध्ये असू शकते, तर व्हिडिओला अतिशय काळजीपूर्वक बघा. त्याचप्रमाणे बघा, जे 25% अग्रिमाचा जो काही पीक विमा उरलेला आहे, म्हणजेच 25% अग्रिम असेल व उर्वरित जे काही शेतकऱ्यांनी सुद्धा क्लेम केलेला पीक विमा असेल त्याच्या संदर्भात देखील एक छोटासा अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला जाईल. व जरी या व्हिडिओमध्ये तो पार्ट जर कव्हर झाला नाही पीक विमाचा तर तो पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल, तर त्याची काळजी तुम्ही घ्या. त्याचप्रमाणे चॅनलला लाईक व सबस्क्राईब केलं नसेल ते देखील करून घ्या व त्याची देखील दक्षता घ्या, तुमच्या दिल्याची दक्षता मी घेतो. तर चला आपण आता व्हिडिओला सविस्तरपणे सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, जालना, हिंगोली, नांदेड. आता ह्यामध्ये हिंगोलीला जर वगळलं तर जालना, नांदेड व लातूर ह्या 2 ते 3 जिल्ह्यांना वाटपाला ही सुरुवात होणार आहे व त्यामध्ये नांदेड व लातूरला व परभणीला वाटपाची सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांना हे निधी जमा झालेले मेसेज देखील आलेले आहेत, म्हणजे त्यांनी KYC update केलेल्या होत्या. तर बघा, तुमच्या गावामध्ये यादी आली की नाही यासाठी अगोदर तुम्हाला पोर्टलवर चेक करा, तुमच्या जवळच्या आधार केंद्रावर जाऊन. तिथं जर काम झालं नाही तर तलाठी यांच्यासोबत, जे काही तुमच्या गावचे तलाठी असतात त्यांच्यासोबत जाऊन तुम्ही संपर्क साधा. त्याच्यानंतर जो काही पुढची प्रोसेस आहे ते तुम्हाला सांगतील. तिथून जर तुमचा 100% पाहायला गेलं तर प्रश्न जर सुटला नाही तर थोड्याफार का होईना प्रमाणात होईना तो तुमचा प्रश्न तिथून सुटून जाईल. आणि त्याचनंतर बघा, तसं कशामुळे म्हणतो मी, कारण काही जिल्ह्यांचे हे तलाठी जे काय असतात ते वेळेवर काम करत नाही, त्यांना थोडंफार चारा पाणी द्यावं लागतं, म्हणजे समजून घ्या तुम्ही काय करावं लागतं ते. त्याचमध्ये आता बाकी जिल्ह्यांच्या संदर्भात अपडेट काय, आता परभणीला असेल, लातूरला असेल, ह्यांना वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर ह्यानंतर आता बघायला गेलं तर जालना, धाराशिव व बीडला वाटपाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजे आता नाताळचा जर सण झाला, म्हणजे विकेंड झाला, सुट्ट्या संपल्या, यानंतर 2 ते 3 दिवसात या दोन उर्वरित आम्ही ज्या जिल्ह्यांचे नाव घेतले त्यांना वाटप हे होणार आहे. त्यांच्या याद्या तुमच्या गावामध्ये प्रकाशित करून लावल्या जातील, ग्रामपंचायतीमध्ये असेल किंवा दुसरीकडे, ते तुम्ही जाऊन चेक करायचे. ते जर नाही झालं तर तहसील जे तलाठी असतात त्यांच्याकडे जाऊन चेक करायचे व KYC update करून घ्या. येत्या 2 ते 3 दिवसात तुमच्या खात्यावर रक्कम ही जमा होऊन जाईल. जर नाहीच झाली तर ते थोडासा गव्हर्नमेंटचा हे असू शकतो, यामध्ये थोडेफार बदल होऊ शकतात, ते मागंपुढे होऊ शकतं, त्याबाबत काळजी नको. पुढच्या बाकी जिल्ह्यांची जी काय अपडेट आहे ती पुढच्या व्हिडिओमध्ये दिल्या जाईल. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, लाईक केला असेल अपेक्षा करतो. चला अशीच महत्त्वाची माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.